नारायणगाव येथील कृषी केंद्रामध्ये पीक प्रात्यक्षिकांची माहिती घेत असतानाच एक गोष्ट अशी अ, डोळ्यासमोर आली. आता इथे आपण पाहू शकता एक अ, प्रकारचे यंत्र आहे. काय आहे मलाही माहीत नाही. आपल्याबरोबर कृषी विज्ञान केंद्राचे अ, साहेब, काय नाव आहे आपलं?
मी डॉक्टर दत्तात्रय गावडे, अ, शास्त्रज्ञ, पीक संरक्षण विभाग, कृषी विज्ञान केंद्र, नारायणगाव.
सर, हे जे आहे हे नक्की काय आहे?
हां, हे जर आपण इथं बघितलं, आता बसवलेलं आहे, तर हे अ, एकात्मिक कीड व्यवस्थापनामधला हा एक ब महत्त्वाचा पार्ट आहे. आणि ह्याच्यामुळं आपण खाली बघतो, हे पीक आपण इथं कॅबेज लावलेलं आहे, म्हणजे म- हा, पत्ता कोबी जो असतो तो.
कोबी.
तर त्याच्यामध्ये जे पानं खाणारी अळी, गड्डा ब- पोखरणारी अळी असते, तर त्याच्या नियंत्रणासाठी पर्यावरण पूरक म्हणून ह्याचा आपण वापर करू शकतो. तर ह्याच्यामध्ये इथं एक लोर दिलेले आहे, ह्याला बक वॉटर ट्रॅप म्हणलं जातं. आणि ह्या वॉटर ट्रॅपमध्ये इथं लोर दिलेली असते आणि मग ज्यावेळेस ह्या किडीच्या अडल्ट अवस्था असते, तर ती अडल्ट अवस्थामध्ये ह्या लोरकड ती कीड आकर्षित होते आणि ह्या पाण्यामध्ये पडून ती मरते. तर अशा वेगवेगळ्या अ, एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये आपण वेगवेगळ्या आपण ट्रॅपचा वापर करत आहोत इथं. आणि इथं कृषी विज्ञान केंद्राचं ते नऊ, दहा, अकरा, बारा जानेवारीला जे प्रदर्शन आहे, इथं आपल्याला सर्व शेतकरी बंधूंना हे पाहण्यासाठी भेटणार आहे की त्याच्यामध्ये वेगवेगळ्या किडीचं एकात्मिक व्यवस्थापन कशा पद्धतीने करतात. तर इथं अ, आपण जर पत्ताकोबीमध्ये बघत आहोत की निळ्या आणि पिवळ्या कलरचे चिकट सापळे सुद्धा आपण इथं लावलेले आहेत. तर हे जे चिकट सापळे आहेत, हे रस शोषणाऱ्या किडी ज्या ह्याच्यावर येतात, तर त्याच्यामध्ये मावा, तुडतुडे, किडे, पांढरी माशी ह्या महत्त्वाच्या किडी आपल्याकडं ह्या पानावरील रस शोषतात. मग ते पत्ताकोबीबरोबर टोमॅटोमध्ये असो, अ, त्याचबरोबर कांद्यामध्ये असो, ह्या पिकामध्ये सुद्धा आपण ते इन्स्टॉल केलेले आहेत. आणि त्याच्यावर तुम्हाला दिसेल की मोठ्या प्रमाणात किडी तिथं त्याला येऊन चिटकलेले आहेत. ह्याच्यामुळं काय होतं की त्या किडीची जी लाईफ सायकल आहे ती तिथं डिस्टर्ब केली जाते आणि त्याच्यापासून जी प्रोजेनी पुढं तयार होणार आहे ही डायरेक्टली आपण तिथं कंट्रोल करतो. तर आपल्या भागात मोठ्या प्रमाणात आता टोमॅटो पीक लागवड होती. तर टोमॅटो पिकामध्ये सुद्धा आपण जो टू टाईप सुलटा म्हणून एक पेस्ट येते त्याच्यावर, तर ही टू टाईप सुलटा म्हणजे नागाळी जी टोमॅटोतली ती आपण त्याला म्हणतो. तर तर त्या नागाळीसाठी सुद्धा आपल्याकडच्या मो अ, शेतकरी बंधूंना मोठ्या प्रमाणात त्याचा प्रादुर्भाव होतो. तर त्यावेळेस वेगवेगळे जरी औषधं फवारले तरी ती कंट्रोल होत नाही. आणि ज्यावेळेस टोमॅटो आपला हार्वेस्टिंगला येतो त्यावेळेस आपण अ, रासायनिक कीटकनाशकंसुद्धा फवारू शकत नाहीत, कारण की टोमॅटो बी हार्वेस्ट चालू असतो. मग त्या पिरियडला आपण टू टाईप सुलेटाचा आपण जर तिथं ट्रॅप लावला, डेल्टा ट्रॅप म्हणतात त्याला, तर तो जर ट्रॅप लावला तर त्याच्यामध्ये त्याची जी अ, पतंग अवस्थातली जी कीड असते किंवा पतंग अवस्था असते ती आपल्याला त्यात आ, अट्रॅक्ट करून ती मारता येते आणि त्याच्यामुळे पुढं जी त्याचे लाईफ सायकल आहे ती आपल्याला थांबवता येते. त्याचप्रमाणे टोमॅटोमध्ये एक अ, फळमाशीसुद्धा आपल्याकडे प्रादुर्भाव झालेला दिसून येतो. तर फळमाशीसाठी अ, फळमाशी ट्रॅप एक असतो, म्हणजे व्हेजिटेबलमधला फ ट्रॅप म्हणते त्याला फळमाशीचा. जर तो लावला तर टोमॅटोमध्ये ज्या बारीक बारीक आळ्या होत्या त्या किंवा बाकीच्या सुद्धा पिकामध्ये बारीक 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 ज्या आळ्या होत्या त्या, जे की प्री मॅच्युअर असलेल्या फ्रूटमध्ये ती डंक करते आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आळीचा प्रादुर्भाव होतो आणि मग ते जे फ्रूट आले आलेलं आहे ते पूर्ण डॅमेज होतं किंवा अ, बाधित होऊन जातं. तर त्याला जर आपण तो अ, फळमाशीचा सापळा लावला तर आपल्याला ती सुद्धा कीड तिथं आटोक्यात आणता येते आणि त्याच्यामुळं आपल्या ज्या पिकामध्ये हानी होणार आहे ही आपल्याला तिथं थांबवता येते. त्याचप्रमाणे आपल्याकडं अ, मकासुद्धा पीक घेतलं जाते आणि मका पिकामध्ये जर बघितलं तर मकामध्ये अ, मका पिकातल्या लष्करी अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो आणि ती गाभ्यामध्ये त्या मक्याच्या ज्यावेळेस की आ- आळी येते त्यावेळेस मकाचं पीक सर्वचे सर्व निष्ट नष्ट होतं. मग ह्याच्यासाठी जर आपण मका लागवड किंवा पेरल्याच्या नंतर तीन दिवसाच्या आत का कामगंध सापळा किंवा त्याला फेरोमेन ट्रॅपसुद्धा म्हटलं जातं, हा जर सापळा आपण मका पिकामध्ये लावला तर आपल्याला अ, मका पिकातली जी लष्करी अळी आहे ही आपल्याला तिथं कंट्रोल करता येते किंवा त्याचं सुद्धा मॅनेजमेंट आपल्याला करता येतं. तर अशा पद्धतीने ह्या प्रक्षेत्रावर म्हणजे सगळ्या पिकामध्ये आपण एकात्मिक कीड अ, व्यवस्थापनामधले इको फ्रेंडली किंवा वातावरणाला किंवा इन्व्हायरमेंटला फेवरेबल असलेले असे अ, एकात्मिक कीड व्यवस्थापनातले सर्व ट्रॅप आपण इथं लावलेले आहेत. तर शेतकरी बंधूंना माझी एक विनंती आहे की नऊ ते बारा जानेवारीमध्ये कुठल्या किडीसाठी कुठला ट्रॅप वापरला जातो, कुठल्या पिकासाठी वापरला जातो हे आपल्याला इथं व्यवस्थितरित्या पाहायला भेटेल. तर अवश्य ह्या अ, चार दिवस शेतकरी बंधूंनी इथं अ, यावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
आपण पाहिलं आपल्याला सरांनी अ, आपण पीक घेतो, शेतकरी नेहमी पीक घेतो, पण पीक घेतल्यानंतर त्याला निरनिराळ्या प्रकारची कीड, निरनिराळ्या प्रकारच्या आळ्या, मोठ्या प्रमाणात अ, तुम्हाला औषधांचा मारा करावा लागतो. मात्र ह्या सगळ्यातून तुमची मुक्तता होऊ शकते, सुटका होऊ शकते व तुमच्या उत्पन्नात कशी भर पडू शकते ह्याविषयी सुद्धा ह्या पीक प्रात्यक्षिकमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे. म्हणून नऊ ते बारा जानेवारीपर्यंत आपण जरूर ह्या कृषी महोत्सवात भेट देऊन अद्ययावत तंत्रज्ञान, पिकांविषयी माहिती, आपले जे इथं निरनिराळ्या प्रकारचे जे कीड लागतात ही कशी नियंत्रणात आणू शकतो ह्याविषयी संपूर्ण आपण माहिती घ्या व जरूर या कृषी महोत्सवाला भेट द्या. Day today news, Narayangaon.
Audio Jungle. Audio Jungle.